संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. सोळा सप्टेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मराठवाड्यात पावसाचा कहर सलग दुसऱ्या दिवशीही सुरू राहिला. शनिवारी अतिवृष्टीने बत्तीस मंडळांना झोडपल्यानंतर रविवारीही रात्रीपासून मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे हाल सुरूच ठेवले. दोन दिवसांच्या पावसामुळे पंधरा लाख पाचशे त्रेचाळीस हेक्टरवरील पिके चिखलात गाडली गेली आहेत. रविवारी मराठवाड्यात सतरा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. बीड जिल्हा सर्वाधिक पावसाळा झालेला सदतीस पूर्णांक एक मिलीमीटर, धाराशिव अठ्ठावीस पूर्णांक दोन मिलीमीटर, परभणी चोवीस पूर्णांक आठ मिलीमीटर, लातूर चोवीस पूर्णांक चार मिलीमीटर. बीड, लातूर, धाराशिव, परभणी आणि हिंगोलीतील एकूण बत्तीस मंडळात पासष्ट मिलीमीटरहून अधिक पाऊस म्हणजेच अतिवृष्टी. वार्षिक सरासरी सहाशे एकोणऐंशी मिलीमीटर पैकी मराठवाड्यात आतापर्यंत सहाशे शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद म्हणजेच नव्याण्णव टक्के, तर चार जिल्ह्यात शंभर टक्क्यांहून अधिक पावसाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील विजांच्या कडकडाटासह मुसळधार सध्या कोसळत आहे. या ठिकाणी हवामान खात्याने येलो अलर्ट दिला आहे. याच पार्श्वभूमीवर बीडमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन प्रभावित झाले आहे.